नमस्कार मंडळी, नमस्कार. मी Snehal Sathe भांडूप. सर्वांना प्रथम नवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा. यावेळेस मी ठरवलं होतं की आपल्या साडेतीन शक्तिपीठांवर गाणं करायचं आणि महाराष्ट्र टाइम्समध्ये अठ्ठावीस तारखेला आपले खगोलशास्त्रज्ञ पंचांगकर्ते दाकरू सोमण यांचा त्यावरच लेख आला होता, त्यामुळे त्याचाच संदर्भ घेऊन मी हे गाणं रचलेलं आहे. महाराष्ट्राची शक्ती पीठे जागृत देवस्थाने ग, नवरात्राचा उत्सव इथे आनंदाने होई ग. महाराष्ट्राची शक्ती पीठे जागृत देवस्थाने ग, नवरात्राचा उत्सव इथे आनंदाने होई ग. उदो अंबे उदो बोला, उदो अंबे उदो ग. उदो अंबे उदो बोला, उदो अंबे उदो ग. श्रीमहालक्ष्मी,अंबाबाई कोल्हापूरवासिनी ग. प्रसन्नवदना, कमलासना सुदर्शन चक्र हाती ग. आदिशक्ती अंबिका तुझे चतुर्भुज रूप ग. मातुलिंग पानपत्र दोन हाती शोभे ग. ढाल आणि गदा धारिणी शिवलिंग मस्तकी शोभे ग. जागृत स्थान अंबेचे पश्चिमाभिमुख मंदिर हो. उदो बोला उदो अंबा उदो बोला उदो ग. उदो बोला उदो अंबे उदो बोला उदो ग. माहूरगडची रेणुका देवी परशुरामाची माता ग. तांदळा रूपी भव्य मुखावर मुकुट चांदीचा शोभे ग. जनविडा खडी साखर अर्पण तुझला करती ग. तांबूल आणि मिठाईचा प्रसाद भक्ता मिळतो ग. उदो अंबे उदो बोला, उदो अंबे उदो ग. उदो अंबे उदो बोला, उदो अंबे उदो ग. तुळजापूरची भवानी माता क्षात्र तेजाची स्फूर्ती देवता महाराष्ट्राची कुलस्वामिनी शिवबांची आराध्य देवता. अष्टभुजा रूप तुझे हाती नाना शस्त्रे ग. रेड्या रूपी महिषासुरास हाती धरुनी मारिले ग.
उदो बोला उदो अंबे उदो बोला उदो ग. उदो बोला उदो अंबे उदो बोला उदो ग. सप्तशृंग निवासिनी श्री जगदंबा माता ग. अठरा भुजा स्वयंभूमूर्ती सशेंदुराचे लेपन ग. ब्रह्मदलाच्या कमंडलूतील गिरिजा नदीचे रूप ग. आठ फुटी भव्य मूर्ती तीन द्वारातून दिसे ग. उदो अंबे उदो बोला, उदो अंबे उदो ग. उदो अंबे उदो बोला, उदो अंबे उदो ग. महाराष्ट्राची शक्ती पीठे जागृत देवस्थाने ग. नवरात्राचा उत्सव इथे आनंदाने होई ग. उदो अंबे उदो बोला, उदो अंबे उदो ग. उदो अंबे उदो बोला, उदो अंबे उदो ग. उदो अंबे उदो बोला, उदो अंबे उदो ग.
बोल अंबा माता की जय.